आणि आता एक अतिशय महत्त्वाची बातमी, अमित ठाकरेंचा आजचा नाशिक दौरा रद्द करण्यात आल्याचं समोर आलंय. अमित ठाकरे अकोल्यात जाण्याची शक्यता आहे. मालोकर कुटुंबियांची भेट घेण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. हृदयविकाराच्या झटक्यानं मनसैनिक जय मालोकर यांचा मृत्यू झालेला आहे. या पार्श्वभूमीवर मालोकर कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेण्याची शक्यता आहे. अमित ठाकरेंचा आजचा नाशिक दौरा रद्द करण्यात आलेला आहे. काल अमोल मिटकरी यांच्या गाडीवर झालेल्या हल्ल्यात मनसैनिक जय मालोकर उपस्थित होते. त्या हल्ल्यानंतर, आंदोलनानंतर त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यांचा या दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. त्यानंतर अमित ठाकरेंचा आज नाशिक दौरा रद्द झाल्याचं समोर आलेलं आहे. तर अमित ठाकरे नाशिकला न जाता मालोकर कुटुंबियांची अकोल्यात जाऊन भेट घेण्याची शक्यता आहे.